पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा रद्द झालेला आहे. मुसळधारेचा फटका मोदींच्या दौऱ्याला बसलेला आहे. मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित पुणे दौरा हा रद्द झालेला आहे. यावेळी अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार होतं, मात्र हा दौरा आता रद्द करण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस कालपासून बरसतो आहे. संपूर्ण राज्यभरामध्येच पाऊस कोसळतोय आणि पुण्यामध्ये देखील संततधार पाऊस कालपासून सुरू होता आणि याचाच फटका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याला बसलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा आता रद्द झालेला आहे. या दौऱ्यादरम्यान अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात येणार होतं, मात्र आता हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे. मुसळधारेचा फटका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याला बसलेला आहे. हा दौरा आता रद्द करण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस आताही बरसण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सभास्थळ देखील बदलण्यात आलं होतं. दुसऱ्या सभास्थळावर देखील तयारी सुरू होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुणे दौरा हा रद्द झालेला आहे, अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर मुसळधार
काही तांत्रिक कारणामुळे रोहन यांचा संपर्क तुटलेला आहे, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित पुणे दौरा हा रद्द झालेला आहे. या मुसळधार पावसाचा फटका कुठेतरी या दौऱ्याला बसलेला आहे. विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा खरं तर महत्त्वाचा मानला जात होता, मात्र आता हा दौरा रद्द झालेला आहे.